मंडळी, सोशल मीडिया हा कधी कोणाला हिरो करेल आणि कधी कोणाला विलन करेल याचा काही नियम नाही. आज घडीला ज्या व्यक्तीकडे अँड्रॉइड मोबाईल आहे तो प्रत्येक व्यक्ती आज सोशल मीडियावर आहे आणि या सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ प्रचंड ट्रेंडिंगमध्ये आहे. हा व्हिडिओ म्हणजे लड्डू मुत्या बाबाचा. तुम्ही देखील हा व्हिडिओ पाहिला असेलच. लड्डू मुत्या स्वामी असं या बाबाचं नाव आहे. या बाबाचे भरपूर व्हिडिओ आणि त्या व्हिडिओवर होणारे ट्रोलिंगही तुम्ही बघितलं असेलच. सोशल मीडियावर हा बाबा नुकताच आला आहे, तो प्रचंड प्रमाणात व्हायरल देखील होत आहे. या लड्डू मुत्या बाबाचा हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला एक गाणं वाजत आहे आणि हे गाणं आज प्रत्येकाच्या ओठावर आलं आहे. मग हा लड्डू मुत्या स्वामी आहे तरी कोण आणि हा अचानक असा प्रसिद्ध कसा झाला ते सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये यामध्ये कथित बाबा खुर्चीत बसलेला आहे आणि त्याचे काही लोक त्याच्या जवळ जमून त्याला खुर्ची सकट खांद्यापर्यंत उचलून घेऊन घेतात आणि त्यानंतर हा बाबा डोक्यावरचा फिरता पंखा हाताने थांबवतो. त्यानंतर फॅनला लागलेली धूळ किंवा फॅनला हात लावून तो लोकांच्या कपाळावर हात ठेवतो आणि लोकांना आशीर्वाद देतो. असा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला आणि हा व्हिडिओ सुरू असताना बाबाची महती सांगणारा एक ऑडिओ गाणं या गा व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला वाजत आहे आणि हेच रील स्टार या ऑडिओचं आणि व्हिडिओचं याला बनून बाबाची नक्कल करत त्या व्हिडिओला प्रचंड प्रमाणात त्याची खिल्ली उडवत आहेत. तसं या व्हिडिओला लाईक आणि व्ह्युअर देखील चांगले मिळत असल्याने हा व्हिडिओ जोरदारपणे सोशल मीडियावर ट्रेंडिंगमध्ये आहे आणि या व्हिडिओनं सर्वत्र नुसता धुमाकूळ घातला आहे. हा एक मोठा चर्चेचा विषय बनून लड्डू मुत्या स्वामी अल्पावधीतच सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. अल्पावधीतच लोकांना भुरळ घालणारा हा लड्डू मुत्या स्वामी आहे तरी कोण? तर हा लड्डू मुत्या बाबा कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील असून या भागामध्ये तो प्रवचन देण्यासाठी प्रसिद्ध आहे. मात्र हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तो देशभरामध्ये चर्चेत आला आणि त्यानंतर सोशल मीडियावर या बाबांच्या फॉलोअर्सची संख्या देखील वाढली. या बाबाला पंखेवाला बाबा म्हणून देखील लोक ओळखतात, परंतु हे पंखेवाले बाबा आता नेटकऱ्यांच्या प्रचंड प्रमाणात निशाणावर आहेत. अनेक जण त्यांची खिल्ली उडवताना दिसत आहेत आणि त्यांची खिल्ली उडवण्याची संख्या देखील काही कमी नाही. या बाबाचे आणखीन देखील व्हिडिओ सोशल मीडियावर लोक शोधत असून लट्टू मुत्या स्वामी या बाबाचा नावानं ते व्हिडिओ ट्रोल करत आहेत. हा लट्टू मुत्या स्वामी प्रवचनकार देखील आहेत. लोकांना उपदेश देण्याचं काम ते या भागामध्ये करत असतात. यामुळे त्यांच्या भक्तांची संख्या देखील या भागामध्ये जास्त आहे. लट्टू मुत्या स्वामी हे कर्नाटकातील बागलपूर याच भागामध्ये प्रवचन देत होते, परंतु या व्हायरल झालेल्या त्यांच्या रीलमुळे मात्र ते देशभरामध्ये प्रसिद्ध झाले आणि यामुळं त्यांच्या भक्तांची संख्या देखील वाढली. लोक ते कशा दिसतात, कसे आहेत हे बघण्यासाठीच या भागामध्ये गर्दी करू लागले आहेत.
तर तसे लोक त्यांना सोशल मीडियावर ट्रोल देखील करण्याची संख्या आता वाढलेली आहे. हे सगळं असलं तरी हा बाबा आताही व्हिडिओमध्ये व्हायरल झाला. पण खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून असे अनेक बाबा यापूर्वी देखील फेमस झाले होते, कारण की सोशल मीडियावर बाबा लोकांना जास्त फेमस व्हायला जास्त करामत करावं लागत नाही, कारण चमत्कार दाखवला की नमस्कार करणारे लोकांची संख्या देखील जास्त आहे. म्हणून काहीतरी चमत्कार करायचा, मग भक्त मंडळी त्या तेल मीठ ओतून त्याला अजून पुढे मिळून सांगतात. यामुळं भोंदूगिरी करण्याची संख्या देखील वाढताना आहे. अशा स्थितीत खरं काय खोटं काय हे आपण तपासलं पाहिजे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून मागील वर्षी एक आणखी एक बाबा व्हायरल झाला होता, जो सोशल मीडियावर प्रचंड ट्रेंडिंगमध्ये होता. यामध्ये तो समोरच्याच्या मनात काय चाललंय तो चिठ्ठीवर लिहून सांगत असल्याचा दावा तो बाबा करत होता. त्यानंतर या बाबांचे रील्स व्हायरल झाले, हा बाबा प्रचंड प्रसिद्ध झाला आणि देश पातळीवर तो बाबा चर्चेचा विषय देखील झाला होता. असे अनेक बाबा आहेत जे सोशल मीडियानं हिरो केलेले आहेत. परंतु मंडळी, खरं काय, कोण खरं कोण खोटं हे आपण बुद्धीच्या कसोटीवर तपासलं पाहिजे. कारण तुकाराम महाराज देखील म्हणतात, सत्य असत्य असे मन केले एक वाही, मानिले नाही बहुमता. म्हणजे निव्वळ लोक म्हणतायत, लोक तिथं जात आहेत, यांची त्यांना मानणाऱ्याची संख्या जास्त आहे म्हणून आपण तिथं गेलं पाहिजे, म्हणून आपण त्यांना मानलं पाहिजे, हे निव्वळ बाष्कळपणाचं आहे. कारण की ते स्वतः आपण बुद्धीच्या तर्कावर आणि वितर्कावर आपण विचार करून ते खरं खोटं हे तपासलं पाहिजे आणि मगच त्या गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे आणि मग आपण ते केलं पाहिजे. असंच आपण जर बघितलं तर सोशल मीडियावर असे अनेक बाबा मार्केटमध्ये येत राहतात, जात राहतात, पण प्रश्न असतो तुमचा आमचा, आपण ठरवायचं कोणाच्या पाठीमागे जायचं, कोणाला मानायचं कोणाला नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.